SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
आपके अधिकार को और आपके बनाए हुए धर्म को।
ब्राह्मण को सिखाएगा धर्म क्या होता है? आस्था का विषय है धर्म, तर्क वितर्क का नहीं।
जो विषय तर्क नहीं झेल सकता वो पाखंड कहलाता है. एक व्यक्ति ने देखा कि पेड़ से सेब नीचे क्यों गिरा.
को हमारे अब हमसे लड़ना है, दुश्मन हजार हिम्मत न हार कर मिल के वार लड़ जा रे, हर ऊंच नीच हर भेदभाव हारेगा तू भिड़ जा रे.
मला काय वाटतंय, फुले चित्रपट पाहिल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ॲक्च्युली मला काय वाटतं, आत्ता ज्या सगळ्या इझी प्रोसेस आहेत त्या तेव्हाच्या काळात फार कठीण होत्या. म्हणजे अगदी त्यांना शिक्षण घेणं किंवा दलित समाज म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये धर्माचं राजकारण होत होतं. आता आपण एवढ्या गोष्टी ह्या लाईटली घेतोय किंवा शिक्षणाला एवढं कोण कोण आता म्हणजे कोणी कसंही घेत नाही. पण तेव्हाच्या काळात मुलींना शिक्षण घेणं किंवा जे काही सती जाणं वगैरे प्रथा होती त्या भयंकर होत्या. आणि जसं महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी जे काम केले किंवा लेडीजसाठी स्पेशल केले, तर माझं आवर्जून असं म्हणणं आहे की प्रत्येक लेडीजनी, प्रत्येक घरातल्या सगळ्या लोकांनी हा चित्रपट पाहावा.
तुम्ही तुमचं काय मत, तुम्हाला काय सांगायचं?
माझ्या मते सर की आता जे आपण लेडीज सगळ्या म्हणजे सुशिक्षित आहे किंवा आता ज्या लेडीज भरपूर इंजिनियर आहेत, भरपूर म्हणजे डॉक्टरपासून भरपूर म्हणजे ह्याच्यात कार्यरत आहेत. पण असं आहे की त्या महात्मा फुले किंवा त्यांच्या मिसेस त्या दोघांनी त्यावेळी संस्था काढली किंवा शिक्षणासाठी त्यांनी स्वतः किती हे केलं, हे बघून मला तर असं वाटतं की प्रत्येक लेडीजनी आवर्जून हा चित्रपट बघितला पाहिजे. माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं आणि त्यांनी त्यावेळी सहन केलं, त्यामुळे आपण आता त्या जागी उपस्थित आहे.
काय तुम्ही काय सांगाल या चित्रपटाबद्दल?
मूवी खूप छान आहे, सर्वांनी पाहावा.
असं वाटलं?
जय भीम सर. आज आपण जो महात्मा फुलेंच्या जीवनावरती जो चित्रपट बघितला तो खूपच भावला, कारण महात्मा फुलेंनी जे आपलं आयुष्य वेचलं आणि त्यांच्या पत्नीने जे त्यांना सहकार्य केलं, तर त्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं खूप खूप आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी स्त्रियांना स्त्रियांना शिकायला शिकवलं.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
त्यांनी दलितांसाठी आपलं विहीर खुली करून दिली पाण्याची. दलितांवरती होणारे अत्याचार आणि स्त्रियांना न मिळणारे शिक्षण आणि पूर्वचा ब्राह्मण्यवाद त्याच्यावरती घणाघात करणारा हा पिक्चर आहे. आणि हा सर्व दलित आणि किंवा मुस्लिम आणि सर्व स्त्रियांनी बघावा असाच आहे. त्याच्यातून प्रेरणा मिळेल इतरांना. जय भीम.
सर, तुम्ही काय सांगा?
खरोखर फुले दाम्पत्याने जे आयुष्यभर कष्ट घेऊन स्त्रियांच्या शिक्षणाचा आता प्रचार आणि प्रसार केलेला आहे आणि कर्ते सुधारक जे फुलेंना म्हणतात ते याचमुळे म्हणतात की फुलेने त्या काळी शिक्षण म्हणजे ब्राह्मण व्यतिरिक्त शिक्षण घेणं हे गुन्हा मानला जात होता, एक पाप होतं. आणि ते सगळं खोडून काढून आजच्या ज्या स्त्रिया उच्चपदस्थ आहेत त्या सर्व स्त्रियांना, सर्व महिलांना, खास करून महिलांना विनंती आहे की हा फुलेंचा चित्रपट आपण जरूर येऊन पाहावा. प्रत्येक चित्रपटगृहामध्ये जाऊन हा फुलेंचा चित्रपट पाहावा, कारण फुलेंचा जो संघर्ष आहे, सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले यांचा जो संघर्ष आहे तो खरोखर वाख्यानाजोगा आहे.